सामान्य कुटुंबातील रिक्षा चालकाचा मुलगा स्वप्नील सुरेश भोवड शिवसेना पक्षातर्फे Apta पंचायत समितीची निवडणूक लढवत असून उच्च शिक्षित विधी शाखेचा विद्यार्थी म्हणून Apta पंचायत समिती गणात नागरिकांमध्ये सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. सामाजिक जीवनात, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्यानंतर आपटेकरांच्या आग्रहास्तव ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत. विकास, आधुनिकता, सतर्कता, पारदर्शकता व सुरक्षिततेच्या मुद्द्यावर त्यांनी आपल्या भाषणामध्ये अत्यंत अभ्यासू पद्धतीने संवेदनशील भावनेतून प्रचार प्रसारात जनतेशी संवाद साधत असून त्यांना मिळत असलेला सर्व समाज घटकातून प्रतिसाद पाहता विरोधकांचे राजकीय गणित बिघडवण्यासाठी ते कारणीभूत ठरत आहेत. अशा होतकरू विद्यार्थीगणातील उमेदवाराला एकनाथ शिंदे शिवसेना गटातून पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून मोठी संधी मिळाल्याने पुढील काळात जनता जनार्दन या युवा उमेदवाराच्या हाकेला संधीची साथ देईल का, हे भविष्यातील मतदानात नक्कीच सिद्ध होईल. यासाठी उमेदवाराच्या प्रत्येक हालचालींवर नागरिकांचे लक्ष लागत असल्याचे चित्र समोर येत आहे.
जनशक्ती पुढे अनेक सत्ताधारी आहेत आणि आपल्यासारखे एक सर्वसामान्य व्यक्ती आहेत. कशा पद्धतीने विरोधकांच्या आव्हानाला पाहता आणि या सगळ्या बाबतीत आपली सूचना काय?
धनशक्ती ही चालणार नाही, आता जनशक्ती चालेल. लोकांनी त्यांची मनं बनवलेत की धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून त्या उमेदवाराला विजयी करण्याचा प्रश्न असा येतो की आणि ग्रुप ग्रामपंचायत भ्रष्टाचार मुद्दा हा मी गट विकास अधिकारी यांच्याकडे मांडलेला आहे, त्याचा अहवाल बांधलेला आहे, पण गट विकास अधिकारी का तो देत नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे गट विकास अधिकाऱ्यांना. हा जर अहवाल प्रदर्शित झाला तर 4 ग्रामविकास अधिकारी आहेत ते भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकतात. PAF plot, त्या प्लॉटची हेराफेरीचा असा काहीतरी मुद्दा समोर येतोय, पुरावे लवकरच जनतेसमोर मांडले जातील. तर असे जर उमेदवार मार्केटमध्ये आले, म्हणजे जनतेसमोर आले, तर ह्या उमेदवारांना सामोरं जाण्याची गरज नाही, जनता त्यांना मत न देऊनच त्यांना पाडून टाकणार आहे. तर हे दोन्ही उमेदवार माझ्यासाठी आव्हान नाहीच आहेत. माझ्यासाठी आव्हान एवढंच आहे की जनतेने स्वतःचं मत ठाम करावं की ह्यावेळी योग्य उमेदवाराला तुम्ही मतदान करा, धनुष्यबाण चिन्हावर चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करा. दळी प्लॉट असेल, सिलिंगच्या जागा असतील, ह्या आदिवासी समाजाकडे आहेत, पण त्याची वाताहत होताना दिसते आणि वन हक्क दावे करण्यास आदिवासी समाजात खूप समस्या निर्माण होतात, हा मुख्य मुद्दा आहे. त्याच्यानंतर आपण बघायला गेलो तर चावणे, सवणे, जांभिवली ह्या 3 ग्रामपंचायतमध्ये नेटवर्कच नाही आहे. म्हणजे आजही तिथे गेलो, त्या परिसरात गेलो, आदिवासी वाड्या खूप म्हणजे खूप मोठ्या मोठ्या वाड्या आहेत, तिथे blank spot, network blank spot म्हणून मी स्टडी केली तर नेटवर्क ब्लँक स्पॉट होतं आणि कोणतीही कंपनी जिथं जास्त वसत नाही त्याच्यामुळे ती गोष्टच करत नाही. तर मी गट विकास अधिकारी पनवेल यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला, आपल्या सरकारवर तक्रार, त्यामुळे गट ADO सह गट विकास अधिकारी यांनी महाराष्ट्र टेली निगमला एक पत्र दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा मी करत आहे. नक्कीच पुढच्या 5-6 महिन्यामध्ये तिथे नेटवर्कची सुविधा येणार आहे, ही सर्व नागरिकांनी नोंद घ्यायची आहे.